विजापूर जिल्ह्यातील मनगुळू येथील कॅनरा बँकेच्या लॉकरमधून त्र्याण्णव कोटी रुपये त्र्याण्णव कोटी सव्वीस लाख रुपये किमतीचे अठ्ठ्याण्णव किलो सत्त्याण्णव ग्रॅम सोन्याचे सोन्याचे दागिने चोरीला गेले आले आहेत. तब्बल एक महिन्यानंतर केवळ राज्याचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतलेल्या मोठ्या चोरी प्रकरणाचा छडा लावण्यात विजापूर पोलिसांना यश आले आहे. जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मण निंबर्गी यांनी गुरुवारी पत्रकारांना ही माहिती दिली आहे. कॅनरा बँकेचे माजी व्यवस्थापक प्रमुख आरोपी असून या प्रकरणी तिघा जणांना अटक करून दहा कोटी सत्तावन्न लाख रुपये किमतीचे साडेदहा किलो सोन्याचे दागिने गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेले आलेल्या दोन कार जप्त करण्यात आल्या आहेत. पत्रकार परिषदेला अतिरिक्त जिल्हा प्रमुख जिल्हा पोलीस प्रमुख शंकर मारिहाळ, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख रामनगौडा हड्डी यांच्यासह इतर पोलीस अधिकारी उपस्थित होते. तेवीस मे च्या सायंकाळी सहा पासून पंचवीस मे च्या सायंकाळी अकरा साडेअकराच्या वेळेत मंगरुळू येथील मनगुळू येथील कॅनरा बँकेच्या खिडकीचे गज कापून चोरी करण्यात आली होती. सेफ लॉकर रूमच्या सगळ्या सळईही कापण्यात आल्या होत्या. बनावट चाव्यांच्या मदतीने लॉकर उघडून अठ्ठ्याण्णव किलो नऊशे शहात्तर ग्रॅम सोने, पाच लाख वीस हजार रुपये रक्कम चोरट्यांनी पळवली होती. केवळ कर्नाटकच नव्हे तर संपूर्ण देश देशात या चोरी प्रकरणाची संपूर्ण चर्चा सुरू होती. या खळबळजनक चोरी प्रकरणाची तपासासाठी बेळगाव उत्तर विभागाचे पोलीस महानिरीक्षक चेतनसिंग राठोड, विजापूरचे जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मण निंबर्गी आदी पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी मार्गदर्शनाखाली आठ विशेष पथके नियुक्त करण्यात आली होती. पोलीस उपअधीक्षक टी व्ही सुलपी, सुनील कांबळे, बलप्पा नंदगावी, पोलीस निरीक्षक रमेश आवजी, गुरुशांत दाशाळे, अशोक चव्हाण तसेच अनेक पोलिसही या पथकात समावेश होता. तब्बल एक महिन्यानंतर खळबळजनक चोरी प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले. चोरीनंतर पोलिसांना चौक्या चौकण्यासाठी गुन्हेगारांनी अनेक क्लुप्त्या लढवल्या होत्या. तरीही तांत्रिक विभागाच्या मदतीने चोरट्यांचा माग काढण्यात विशेष पथकांना यश आले आहे. या पथकाच्या अधिकाऱ्यांनी केवळ कर्नाटकच नव्हे तर परराज्यातही तपास सुरू केला आहे. शेवटी चोरटे.